Kudal Konkan धर्तरेचेर एक सुंदर स्वर्गाचो कुडकोच जसो. म्हजे मामाले गांवच्यान आमी भायर सरले मावशेगेर वचपाक. सुंदर नदीची व्हाळवाट उपरांत निसर्गरम्य पांय वाटेचेर ठशे उमठीत आमी पावले माणगांव नानेले म्हजे मावशेले गांवांत.
भारत देश का नाम.
गांवांत पावतकीच म्हजे मावशेलो चलो ट्रॅक्टर घेवन खंय तरी वताना आमकां दिश्टी पडलो. मिनानाथ हो सावंतवाडीच्या शाळेंत शिक्षक म्हणून काम करता. वडिलोपार्जीत चलत आयिल्लें आपलें शेतकाम लेगीत तो व्हडा उमेदीन सांबाळटा. लांकडां भरपाच्या कामाक ताणें म्हाका मजतीचो उलो मारलो. हांव आनी कसली वाट पळयता, सोमतो चडलो ट्रॅक्टराचेर. ल्हानपणा सावन मामाल्या गांवांत आयलो म्हणटकीच शेतांतलीं कामां जावं ती पावसा पयलींची कामां करपाक म्हाजो खारीचो वांटो हो आसताच. अंदू सुद्दां I grabbed दीस संदी. कामां करून आमकां पुरो जावपाचें सोडून ट्रॅक्टर जाम जालो. दोगूय मावस भावांनी कितें तरी शक्कल लडयत ट्रॅक्टर चालू करपाचो उपाय सोदलो.
हे जुगाड करून हे तूं स्टार्ट मारता. सगळे जुगाड केल्लेले आसा गाडयेक. चलो.
ट्रॅक्टर सुरू जाताच आमी लेगीत परतीची वाट धरली. गर्वा लेगीत घरा परतली.
ल्हानपणापासून कोकणात इलय ना मामाच्या गावाक की पावसा आधीची ही लाकडां भरूच्या कामापासून सुटका नाही, अजून करूची लागतात. तर गोय लाकडां भरून जाली हा.
शारांतल्या स्पर्धेच्या कामात लक्झरी मेळटा खरी, तेच गांवांतल्या कामात समाधान. व्हिडिओ आवडलो जाल्यार लायक करात.